ना कोणीच नव्हतं ना. मी रात ड्युटीला होतो, मी सकाळी आलो आता.
सगळे गावाला गेलेले.
आता त्याला काय करता?
कुठून आले, कुठून झालं पण ते?
कोण या इकडून आले ते.
काय फोडलं? दरवाजा फोडला का?
मग आता दरवाजा तोडला आणि त्यांनी हे
दोन मिनिट, दोन मिनिट. व्यवस्थित सांगा ना, नाव सांगा ना, काय करतात ते सांगा ना, पत्ता सांगा ना, कुठे सांगा ना, कितला वाजेल घडेले, काय तोडी येईल ते सांगा.
हो. हां. हं.
दोन मिनिट.
बोला.
हं. काय आता काय सांगू?
तुमचं नाव?
हां, मंगल गणपत उमाळे.
उमाळे, राहणार कैलासनगर.
हो. कैलासनगर.
प्लाट नंबर किती येतो?
काय काय छत्तीस बीस काय असेल.
छत्तीस आसन, बरोबर.
हं.
तुम्ही काय काम करता?
मी मार्केटमध्ये आहे ना, आम्हाला काम करतो.
हां, मग चालेल. आणि घरचे कुठं गेलेले आहे मग?
गावाला गेलेले.
हां, मग तुमची तुम्ही आता ड्युटीवरून आले असताना तुम्ही लक्षात आलं.
हां, मी आ पावणे अकराला घरी आलो, तेव्हा पाहिलं ते कुलूप तोडून मग अंदर मध्ये असं झालेलं आहे असं.
हां. हां, असं आहे. आणि
तेव्हा पाहिले मी ते कपाट खोलून असं सामान फेकलेलं.
की साधारण किती तुमचे गेलेले आहे रक्कम?
एक माळ होती
हां, कोणती?
सोन्याची आणि वीस बार चांदी होती आणि वी दोन अडीच हजार रुपये होते रोख.
हां. हां. एवढं बाकी काही नाही.
बाकी काही हो, पोलीस येऊन गेले, बघून गेले ते फक्त.
पोलिस येऊन गेले का? हं.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.